हे latur आहे पिल्लू. इथलं राजकारण गेल्या कित्येक दशकांपासून देशमुख या नावाभोवती फिरत आलंय. vilasrao deshmukh यांच्या निधनाच्या बारा वर्षानंतर पण लातूरातले लोक त्यांच्या आठवणीत भावूक होतात. आता लातूरच्या राजकारणातली देशमुख ही दुसऱ्या पिढीत पण कायम आहे. पण विलासरावांच्या काळात काँग्रेसचा गड अशी ओळख असणाऱ्या लातूरात आता काँग्रेसची हवा कमी होत असल्याचं चित्र आहे. संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासारखे काँग्रेसेत्तर पक्षातून वर येणारे नेतेही लातूरच्या राजकारणात आपला जम बसवतायत. संभाजी पाटील निलंगेकर लातूरच्या प्रिन्सना अर्थात अमित देशमुख, धीरज देशमुखांना टफ फाईट देतात. मग देशमुख की पाटील, लातूरच्या राजकारणात जास्त पॉवरफुल कोण, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आज साहेब पाहिजे होते, ते असते तर आज latur कुठच्या कुठं गेलं असतं. स्वर्गीय नेते vilasrao deshmukh यांच्या पश्चात लातूरचा विकास झाला नाही असं नाही, पण ते असते तर latur आज खूप पुढे गेलं असतं, हे लातूरकरांचं स्पष्ट मत आहे. सध्याच्या घडीला लातूरात काँग्रेसची ताकद कमी झाली आहे. आता लातूरच्या राजकारणात वर्चस्व नेमकं कोणाचं आहे, देशमुखांच्या गडीला सुरुंग लागलाय का, हे बघण्यासाठी लातूरमधली राजकीय गणितं आधी समजून घेतली पाहिजेत. धाराशिव म्हणजेच तेव्हाच्या उस्मानाबाद जिल्ह्यातून latur वेगळं झालं. यानंतर अनेक दशकं काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी लातूरचं नेतृत्व केलं. यात स्वाभाविकच विलासराव देशमुखांचं नाव आहे, पण सोबतच प्रामुख्यानं शिवराज पाटील चाकूरकर, शिवाजीराव पाटील निलंगेकर अशा दिग्गज नेत्यांचंही नाव येतं. त्यामुळे राज्यात आणि देशात लातूरच्या काँग्रेसचा दबदबा होता. पण त्यांच्या पश्चात आता जिल्हा परिषद ते लोकसभा सर्वच ठिकाणी काँग्रेसची पिछेहाट आणि भाजपची पकड मजबूत होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे latur हा काँग्रेसचा गड असं म्हणण्याचे दिवस आता गेलेत का, असा प्रश्न आहे. latur जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी latur शहर आणि ग्रामीण हे दोनच विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे आहेत. या दोन्ही ठिकाणी विलासराव देशमुखांचे दोन चिरंजीव अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे आमदार आहेत. उर्वरित चार मतदारसंघापैकी दोन मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे तर दोन ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. latur Lok Sabha मतदारसंघातूनही भाजपचे सुधाकर शृंगारे हे खासदार आहेत. अगदी सुरुवातीपासून पाहिलं तर लातूरचं राजकारण हे कायम congress पक्षाच्या भोवती फिरत होतं. पण आता latur तालुका वगळला तर औसा, निलंगा, उदगीर आणि अहमदपूर तालुक्यात काँग्रेसचं अस्तित्व दिवसेंदिवस कमी होत चाललंय. आता विलासरावांनंतर त्यांचे दोन चिरंजीव राजकारणात सक्रिय आहेत, पण संभाजी पाटील निलंगेकर यांच्या रूपानं त्यांना भाजपकडून तगडं आव्हान दिलं जातंय का? मग आजही लातूरात देशमुखच किंग आहेत की संभाजी पाटील निलंगेकर लातूरात जास्त पॉवरफुल ठरतायत असा प्रश्न आहे. आता अमित देशमुखांची लातूरमध्ये किती ताकद आहे ते बघू. अमित देशमुखांच्या राजकारणाची सुरुवात ही विकास सहकारी साखर कारखान्याच्या प्रारंभापासून झाली. विलासरावांनी मांजरा उभा केला तर अमित देशमुखांनी विकास. अगदी कमी काळात हा कारखाना उभा राहिला आणि अमित देशमुखांचं राजकारणात लॉन्चिंग झालं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सलग तीन वेळा अमित देशमुख latur शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत.
धीरज देशमुख दोन हजार एकोणीसला निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून ते निवडूनही आले. सध्या भाजपचं पारडं जड असलं तरीही जिल्ह्यावर आजही देशमुखांचं वर्चस्व कायम आहे. अमित देशमुखांची आणखी एक गोष्ट म्हणजे ते विलासरावांसारखेच खास बोलतात. विलासरावांचं प्रतिरूप म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या वागण्या बोलण्यातून गेल्या काही वर्षात सातत्यानं आपल्याला कोणी विरोधक शिल्लकच राहू नये याची ते काळजी घेतात. परिणामी विरोधकही त्यांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेतात. भाजप पिढ्यानपिढ्या देशमुखांच्या सोयीचं राजकारण करत असल्याची ही चर्चा होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत latur ग्रामीण मतदारसंघात शिवसेना आणि अमित देशमुखांचं मेतकूट पाहायला मिळालं होतं. विलासरावांनंतर लातूरचे आमदार म्हणून अमित देशमुखच प्रतिनिधित्व करत आहेत. काँग्रेसच्या दुसऱ्या फळीतले नेते म्हणूनही त्यांची ओळख आहे. राहुल गांधींच्या गटातले म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. आता विलासरावांचे वारस म्हणूनच त्यांची मोठी ओळख असली तरी अमित देशमुखांनी राजकारणासह सहकार क्षेत्रातही आपला दबदबा कायम ठेवलाय. मांजरा विकास आणि रेणा साखर कारखान्यावर त्यांचं वर्चस्व कायम आहे. लातूरमधील शिक्षण सहकार क्षेत्रात अमित देशमुख यांनी मोठं काम केलंय. विलासरावांसारखं दिसणं, त्यांच्यासारखा आवाज, त्यांच्यासारखीच कार्यशैली आणि अभ्यासूपणा यामुळे लातूरकरांच्या तेही जवळचे आहेत. आता या सगळ्या अमित देशमुखांसाठी जम्याच्या गोष्टी आहेत. हे सगळं असलं तरी ते लोकांमध्ये जात नाहीत, त्यांच्याशी संपर्क करणं अवघड जातं असा नाराजीचा सूरही त्यांच्या विरोधात उमटतो. अमित देशमुखांपर्यंत पोहोचायचं असेल तर त्यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांची मोठी भिंत पार करून त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागतं. केवळ चांगला विरोधक नसल्यामुळं ते तीन टर्म आमदार झाले असाही आरोप होतो. शिवाय अमित देशमुखांचं राजकारण हे मराठा केंद्रित असल्याचा आरोपही होतो. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना अमित देशमुख हे लातूरचे तत्कालीन पालकमंत्री होते. त्यावेळी अमित देशमुखांवर जातीय राजकारण केल्याचे आरोप झाले. कोणत्या कार्यक्रमांना आपल्याला निमंत्रण मिळत नसल्याचे आरोप लातूरचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांनी देशमुखांवर केले होते. आता शिंदेंचं सरकार स्थापन झाल्यानंतर वर्षभर उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे हे विरोधी बाकावर होते. पण अजितदादांच्या मंत्रिमंडळातील समावेशामुळे बनसोडे यांना थेट कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आणि ही बाब देशमुखांना रुचली नसल्याची कुजबुजही सुरू झाली. कारण उदगीर बाजार समितीच्या एका कार्यक्रमात अमित देशमुख आणि धीरज देशमुख या दोन्ही भावांनी बनसोडेंवर सडकून टीका केली होती. मुंबईला जाताना हातात एक झेंडा आणि मुंबईहून परत येताना हातात दुसरा झेंडा ही गद्दारी इथला मतदार खपवून घेणार नाही या शब्दात त्यांनी इशारा दिला होता. पण बनसोडे समर्थकांमध्ये मात्र देशमुख यांच्या या इशाऱ्याचा अर्थ सामान्य दलित कुटुंबातून पुढे आलेले बनसोडे हे देशमुखांना खपत नाहीत, त्यामुळे बनसोडेंचं मंत्रीपद देशमुखांना झोंबत असल्याची चर्चा सुरू होती. आता संभाजी पाटील निलंगेकर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनाही त्यांच्या घरातून राजकीय वारसा मिळालेला आहे.
निलंगा मतदारसंघातून आमदार असलेले संभाजी पाटील निलंगेकर यांचे आजोबा शिवाजीराव पाटील निलंगेकर हे माजी मुख्यमंत्री, वडील दिलीपराव पाटील निलंगेकर आमदार, तर आई रुपाताई निलंगेकर या दोन हजार चार मधून भाजपच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. निलंगेकर पाटील घराण्याची काँग्रेसचे निष्ठावंत अशी ओळख होती. आता आजोबा शिवाजीराव पाटील निलंगेकर हे काँग्रेसकडून मुख्यमंत्री होते. आता असं असताना नातू संभाजीराव पाटील निलंगेकरांनी मात्र वेगळीच वाट धरली आणि कुटुंबाशी फारकत घेत भाजपशी घरोबा केला. माजी मुख्यमंत्री शिवाजीराव निलंगेकर आणि त्यांचे नातू संभाजी निलंगेकर यांच्यात थेट दोन वेळा लढत झाली होती. त्यात एक वेळा संभाजी पाटील जिंकले होते. आता latur हा पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला. vilasrao deshmukh, शिवाजीराव निलंगेकर पाटील यांच्या रूपानं latur जिल्ह्यातली सगळी सत्ता केंद्र ही वर्षानुवर्ष काँग्रेसच्याच हातात होती. पण विलासराव देशमुखांच्या निधनानंतर काँग्रेसला उतरती कळा लागली. लोकसभेपासून सुरू झालेली ही घसरण पार जिल्हा परिषदेपर्यंत कायम राहिली आणि भाजपला यश मिळत गेलं. भाजपच्या या विजयाचं सगळं श्रेय संभाजी निलंगेकर पाटील यांचं असल्याचं बोललं जातं. latur जिल्ह्यावर एक हाती पकड निर्माण करण्याच्या ते प्रयत्नात आहेत, पण त्यांच्यावरही वेगवेगळे आरोप झाले. लातूरचे पालकमंत्री असताना संभाजी पाटील निलंगेकर हे त्यांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर यांच्यासोबत हप्ता गोळा करत असल्याचे आरोप करण्यात आले होते. congress नेते अभय साळुंके यांनी उघड उघड निलंगेकरांवर टीका केली होती. ज्याप्रमाणे जीएसटी असतं त्याप्रमाणे लातूरात एएसटी अशी नवीन भानगड असल्याचं ते म्हणाले होते. आता हे एएसटी म्हणजे अरविंद संभाजी टक्केवारी टॅक्स अशी टीका त्यांनी केली होती. संभाजी पाटील निलंगेकरांनी अमित देशमुखांवर केलेल्या आरोपांमुळे त्यांच्यातला वाद अनेकदा समोर येतो. मग दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकावेळी अमित देशमुखांनी बंधू धीरज देशमुखांसाठी latur ग्रामीणची सीट फिक्स केल्याचा आरोप असो किंवा अमित देशमुखांच्या आशीर्वादानं कोरोना काळात latur जिल्ह्यात प्रशासनाच्या वतीनं प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप असो, शिवाय अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे भाजपच्या वाटेवर असल्याची कुजबूज होती. तेव्हा संभाजी पाटील निलंगेकरांनी एका कार्यक्रमात जाहीरपणे या विषयाची वाच्यता केली. शिवाय अमित आणि धीरज देशमुख यांच्या भाजप प्रवेशाला त्यांनी थेट विरोधही दर्शवला होता. संभाजी पाटील निलंगेकर यांच्या व्यतिरिक्त भाजपचे औसा मतदारसंघाचे आमदार abhimanyu pawar यांचंही लातूरमध्ये प्रस्थ आहे. संभाजी पाटील निलंगेकर हे भाजपचे जुने जाणते नेते, तर abhimanyu pawar हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. एका कोणाची नाराजी नको म्हणून दोघांनाही मंत्रिपदापासून सध्या वंचित ठेवल्याचं म्हणलं जातं. आता एकाच पक्षात असून संभाजी पाटील निलंगेकर आणि abhimanyu pawar यांच्यात सगळं काही आलबेल नसल्याची चर्चा आहे. आता याच सगळ्यात अमित देशमुखांचे जुने सहकारी राहिलेले बसवराज पाटील हे भाजपच्या वाटेवर आहेत. आता बसवराज पाटील यांना देशमुखांविरोधात उभं करून संभाजी पाटील निलंगेकर हे देशमुखांना अडचणीत आणू पाहतात आणि यातून निलंगेकर एका दगडात दोन पक्षी मारतात अशी ही चर्चा रंगतीये. कारण बसवराज पाटील यांना विरोधात उभं करून देशमुखांच्या अडचणी तर वाढल्याच, शिवाय abhimanyu पवारांनाही पक्षातूनच स्पर्धक उभा राहिला.
आता कायम काँग्रेसचा गड राहिलेल्या लातूरमध्ये संभाजी पाटील निलंगेकर किंग ठरतायत की आजही लातूरमध्ये देशमुखांची गडी भक्कम आहे? आगामी निवडणुकात पॉवरफुल कोण ठरणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.